नगर परिषद निवडणुकीसाठी राज्य निवडणूक आयोगाने निवडणूक कार्यक्रम जाहीर केल्यानंतर सोमवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र पहिल्याच दिवशी कोणत्याही उमेदवाराकडून एकही अर्ज दाखल न झाल्याची माहिती निवडणूक विभागातून देण्यात आली. युती आघाडी तसेच एका जागेसाठी अनेक इच्छुक उमेदवार असल्याने पक्षांतर्गत तिकीट वाटपासाठी अजूनही चर्चा सुरू आहे. या सर्वांचा परिणाम अर्ज दाखल प्रक्रियेवर दिसून आल्याने राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आले आहे. खोपोली नगरपालिकेच्या 15 प्रभागांमधील 31 जागांसाठी निवडणुकीची रणधुमाळी सुरू होत आहे. आजपासून उमेदवारी अर्ज भरण्यास प्रारंभ झाला असून 17 नोव्हेंबर दुपारपर्यंत उमेदवारी अर्ज भरता येणार आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या परवानगीनंतर नगरपालिका नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण तर ओबीसी आरक्षणाची सोडत काढण्यात आली. नागरिकांच्या मागास प्रवर्ग 4, अनुसूचित जाती 2, सर्वसाधारण 10 असे एकूण 16 जागांसाठी महिला आरक्षण, तर नागरिकांच्या मागास प्रवर्ग 4, अनुसूचित जाती 1, सर्वसाधारण 9, अनुसूचित जमातीसाठी 1 असे एकूण 15 जागांसाठी पुरुष आरक्षण जाहीर झाले आहे. सर्वच राजकीय पक्षांच्या इच्छुक उमेदवारांनी दुसरा प्रभाग शोधून काम सुरू केले असले तरी ओबीसी महिला आरक्षण पडलेल्या प्रभागात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला उमेदवार मिळत नसल्याने पॅनलच्या उमेदवारांची चांगलीच गोची झाली आहे. तर शिंदेंच्या शिवसेनेत ओबीसी महिला उमेदवारांची गर्दी असल्यामुळे इच्छुक उमेदवारांमध्ये नाराजी आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या बैठका सुरू असून ते अजित पवार गट की शिंदे गटासोबत जाणार की स्वतंत्र लढणार हे अद्याप स्पष्ट नाही. शेका पक्ष, शरद पवारांची राष्ट्रवादी, समाजवादी पक्ष, वंचित आघाडी आपले मित्रपक्ष आहेत. अजित पवारांची राष्ट्रवादी आपल्यासोबत आघाडी करत असेल तर आपण युती करू शकतो, असा संकेत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख मनोहर भोईर यांनी खोपोलीतील बैठकीत दिल्याने उद्धव ठाकरे यांची शिवसेना अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जाणार का हे अजून स्पष्ट नाही. पक्षांतर्गत तिकीट वाटपासाठी अजूनही चर्चा सुरू आहे. या सर्वांचा परिणाम अर्ज दाखल प्रक्रियेवर दिसून येत आहे. आगामी दिवसांमध्ये गती येण्याची शक्यता असून राजकीय समीक्षांचे मत आहे की पहिला दिवस साधारणपणे शांत जातो. बहुतांश उमेदवार शुभमुहूर्त, पक्षाची अधिकृत घोषणा आणि अंतर्गत चर्चांची वाट पाहतात. त्यामुळे पुढील 2 ते 3 दिवसात अर्ज दाखल प्रक्रियेला वेग येईल असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. Bureau report, News 46, Raigad, Khopoli.